पाच पिढ्यांहून अधिक आणि शंभर वर्षांपेक्षा जास्त अधिकची परंपरा असलेली राजगुरुनगरमधील सर्वात जुनी पेढी, विश्वास हीच परंपरा, वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. आमचा पत्ता वेशी शेजारी बाजारपेठ, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ. एकदा भेट देऊन तर पहा. एकोणीसशे बहात्तर पासून सर्वांच्या हृदयातील एकच नाव संगम कलेक्शन राजगुरुनगर. संगम कलेक्शनचा वादा एकशे एक टक्के ग्राहकांचा फायदा. नवीन वर्षांची नवीन सुरुवात, पंधरा ते साठ टक्क्यांपर्यंत भरघोस सूट. तर मग आजच भेट द्या संगम कलेक्शन राजगुरुनगर.
जाती धर्मामध्ये आम्ही अडकलेले ते जोपर्यंत आम्ही संपवत नाही, तसं दरडोई उत्पन्न वाढवत नाही, तोपर्यंत आमच्या भौतिक विकासाला काही अर्थ नाही. पण आम्ही सगळे तुटून पडलेलो आहोत माझ्या सकट की भौतिक विकास झाला पाहिजे. माझ्या काळात मी इतक्या इमारती बांधल्या, इतके रस्ते केले, इतकं त्या ठिकाणी मोठं काम केलं, हे मला सगळं अहवालातून दाखवायचं असतं. परंतु खऱ्या अर्थानं पोपटराव पवारांचं तुम्ही कधी ऐकलं असेल, पोपटराव पटले माझं गाव सगळ्यात श्रीमंत आहे. त्यांना विचारलं, आमचे मित्र आहेत भास्कर पेरे पाटील, पोपटराव पवार, आम्ही सगळे एकत्र काम करणारे मंडळी आहोत ग्रामविकासात. त्यांनी सर सांगितलं की माझ्या गावात एकही बीपीएलचा माणूस नाही, म्हणून माझं गाव सगळ्यात श्रीमंत आहे. आणि आमच्या सगळ्या सरपंचांची स्पर्धा असते आणि आमदारांची स्पर्धा असते की लोक दुःखी आहेत, अनेक नवीन संकट आलेली आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही कुठेतरी या सगळ्या व्यवस्थेचा विचार करायला पाहिजे की आम्ही ज्या भागामध्ये काम करू, ज्या लोकप्रतिनिधीबरोबर काम करू, ज्या गावात करू, ज्या तालुक्यात करू, तो तालुका स्वच्छ, समृद्ध आणि आनंदी आम्हाला निर्माण करता येईल का? माझं कार्यक्षेत्र आहे. दुर्दैवानं एखादं काम चांगलं केलं वाचा आणि ज्या दिवशी जॉब चार्ट तुम्हाला समजेल त्या दिवशी प्रशासन तुमच्या पुढे जाऊ शकत नाही, तुमच्या नेत्याच्या पुढे जाऊ शकत नाही. प्रशासनाला वचन निर्माण करायचं असेल तर त्याचा जॉब चार्ट तुम्हाला माहित पाहिजे, मग कळतं नियमाने हा काम करतो की नाही. विस्तार.
राजगुरुनगर शहरातील सर्वात विश्वासाची पेढी जवळेकर सराफ. आमचा पत्ता बाजारपेठ वेशीजवळ, जीबी कर्नावट हार्डवेअर शेजारी, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य दोन सात एक तीन एक चार. यंदा आमच्याकडे यायलाच हवं. आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क सोने चांदी व hallmark H U I D प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, सात शून्य आठ तीन पाच एक नऊ नऊ आठ तीन. आमचा पत्ता शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.